अ, माझा मुलगा मल्हार किलबिल अ, बालसंस्कार वर्ग मोगरा गटामध्ये शिकतो. तर यावेळेसचा स्नेहसंमेलनाचा जो कार्यक्रम होता, आता ॲन्युअल डे म्हणतात बरेच जण पेरेंट्स, तर आम्ही स्नेहसंमेलन म्हणतो कारण आपल्या किलबिलची शिकवण आहे की मराठी जेवढं आपण म्हणलं पाहिजे तेवढं. तर अ, थोडं ॲडजस्ट करून घ्या जरा इंग्लिश आलं मध्ये तर. पण यावेळेसचा कार्यक्रम इतका सुंदर झाला, म्हणजे आम्हाला अजूनही आम्ही त्याच ट्रान्समध्ये आहोत की कार्यक्रम आम्ही तिथेच आहोत अजूनही, आम्ही घरी पोहोचलोच नाही. म्हणजे शेवटपर्यंत जी मुलांमध्ये ताकद होती खिळवून ठेवायची ती एकदम सुंदर. दोन महिने जे त्यांनी अ, तुम्ही सगळ्या टीचर वर्गाने जे अथक प्रयत्न केले त्याचा सार आम्हाला पूर्ण स्टेजवर दिसला आणि आम्ही एवढे खुश होतो. आणि मीच म्हणून नाही, मी सगळ्या पेरेंट्सच्या चेहऱ्यावर बघत होते, काय कौतुक होतं आम्हाला, बापरे प्रचंड खुश आहोत. आणि मुलांनी ते जेवढं, अ, काय म्हणतात, अ, प्रोग्रेस केलं आहे यावर्षी, खूप छान आहे. आता शेवटचं पुढच्या वर्षी आहे तर जरा वाटायला लागले की अजून किलबिल शाळा मोठी पाहिजे होती, म्हणजे आमची मुलं इथेच राहिले असते. पण आता हे वर्ष तर खूप सुंदर गेलं आणि कार्यक्रम अप्रतिम झाला. बस, thank you.